कोळी बांधवांनी दर्या सागराला अर्पण केला सोन्याचा नारळ. भोगावती नदी स्वच्छतेची प्रशासनाकडे मागणी. नारळी पौर्णिमेच्या पारंपरिक आणि धार्मिक उत्साहात पेण शहरातून कोळी बांधव वाजत गाजत सोन्याचा नारळ घेऊन दर्यासागराला अर्पण करण्यासाठी रविवारी निघाले. या मिरवणुकीदरम्यान पेण शहरात मोठी गर्दी झाली होती. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या परंपरेनुसार नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोळी बांधव सागराला नारळ अर्पण करून सागर शांत राहावा, मच्छीमारीसाठी चांगला मोसम मिळावा अशी प्रार्थना करतात. आमच्या गरिबांचं पोट सागरावर आहे, तो शांत राहिला तरच म्हावरा माशांचा हंगाम चांगला मिळतो, असे अनेक कोळी बांधवांनी सांगितले. दर्यासागर पूजनाबरोबरच कोळी समाजाने प्रशासनाकडे एक गंभीर मागणीही केली.
पेण कोळीवाड्याचा पारंपरिक सण नारळी पौर्णिमेचा. आम्ही कोळी समुद्रातले नसून आम्ही भूजल आहोत, म्हणजे नदी तलावात मासेमारी करणारे आमचे.
भोगावती नदी जी त्यांच्यासाठी आई समान आहे, ती अतिक्रमणाने ग्रासली असून तिची अवस्था अत्यंत दयनीय झाल्याचे त्यांनी व्यक्त केले.
पण आमची नदी पोट पाण्याला या नदीवर चालतो. पण या सरकारने आमच्या नदीचा एवढा नुकसान केला जे तीन तीन चार वर्ष याचे मा- मासलीचं उत्पन्न घेऊन कोळी समाज सण साजरे करायचे, पण त्याच्यावर आज ही दगा आणलेली आहे.
लहानपणी भोगावतीत भरपूर मासे मिळायचे, पण आज अतिक्रमण आणि प्रदूषणामुळे परिस्थिती बिकट झाली आहे.
पण आम्ही या नदी मातेला आम्ही विनंती करतो की तू आम्हाला त्यांनी दगा दिलाय, पण तू आम्हाला साथ दे या कोळी समाजाला की ह्या आम्हाला दी मासली उत्पन्न होते, मत्स्य बीज उत्पन्न होतो किंवा कोळंबी बीज आम्हाला तो मिळतो चार एक महिनं, त्याच्यावर कोळी समाजाचा उदरनिर्वाह चालतो.
शासनाने तातडीने भोगावती नदीची स्वच्छता करून तिला पूर्वीचे वैभव परत द्यावे, अशी मागणी कोळी बांधवांनी केली. संपूर्ण पेण शहरात उत्साह, धार्मिक वातावरण आणि सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडवणारा हा सोहळा यंदाही भव्यतेने पार पडला.
तो आज या समाज सरकारने आमचं नवीन पूल बांधून तिथं काय बंधारा बांधल्यामुळं आज मोठं नुकसान केलेलं आहे.
पेण.
पेण कोळीवाड्याचा पारंपरिक सण नारळी पौर्णिमेचा. आम्ही कोळी समुद्रातले नसून आम्ही भूजल आहोत, म्हणजे नदी तलावात मासेमारी करणारे आमचे. पण आमची नदी पोट पाण्यासाला या नदीवर चालतो. पण या सरकारने आमच्या नदीचा एवढा नुकसान केला आहे की जे तीन तीन चार वर्ष याचे मा मासलीचं उत्पन्न घेऊन आमचे कोळी समाज पुढचे सण साजरे करायचे, पण त्याच्यावर आज ही दगा आणलेली आहे. पण आम्ही या नद नदी मातेला आम्ही विनंती करतो की तू आम्हाला त्यांनी दगा दिला आहे, पण तू आम्हाला साथ दे ह्या कोळी समाजाला की ह्या तिथून आम्हाला दी मासली उत्पन्न होते, मच्छीबीज उत्पन्न होतो किंवा कोळंबी बीज आम्हाला तो मिळतो चार एक महिनं, त्याच्यावर कोळी समाजाचा उदरनिर्वाह चालतो. तो आज या समाज सा- सरकारने आमचं इथं का नवीन पूल बांधून तिथं काय बंधारा बांधल्यामुळं आज मोठा नुकसान केलेलं आहे. ते नुकसान भरून निघावं असे आम्ही या नारळी पौर्णिमेच्या दिस- निमित्ताने आम्ही तुम्हाला आज विनंती करत आहे.
दादा, आज ह्या नदीची अशी परिस्थिती झालेली आहे, या नदीवर खूप मोठं अतिक्रमण झालेलं आहे आणि त्या अतिक्रमणामुळं तुमच्या या मच्छीमार धंद्यावर फटका बसतो का?
हो. हो, मच्छीमार धंदा म्हणजे आज आम- जर एक पा नदीवर पुलावर पाणी गेल्यावर एवढी मच्छी आम्हाला विलायची की प- एका बैलगाडीवर एवढी मच्छी मिळायची, बारीक मासे. त्याच्यावर आमचा कोळी समाज अ, मच्छी विक्री करून उदरनिर्वाह चालत होता. पण साईडला अतिक्रमण करून ती आमची जे कोलट होती, तीन पाळ्या म्हणजे पाळ्या चा चाळायच्या, ते तिन्ही पाळ्या बंद झालेल्या आहेत. ते तीन पाळ्यांवर तीन म्हणजे प्रत्येक चाळीस चाळीस माणसं एका एका याच्यावर असायची, ती माणसं आता कमी झालेली आहेत. त्यामुळे की मच्छीला आता उ- उ- चढायला जी मच्छी खालून वर चढते खा तिलाच काहीच राहिलं नाही उत्प हे चढण्याचा सोर्स.
शासनाला काय तुम्ही सांगाल?
शासनाला सांगाल की जी अतिक्रमण आहेत ती हटवा, की ज्या लहानपणी आम्ही बघितलेली नदी आणि आता बघितलेली नदी यात जमीन आसमानचा फरक आहे.
ही आहे पेण कोळीवाड्यातल्या कोळी लोकांची समस्या. आज नारळी पौर्णिमेच्या दिवशी अ, देवाला नारळ वाहताना त्यांनी शासनाला एक छोटंसं गाऱ्हाणं मांडलेलं आहे.